अहमदनगर जिल्हा ऑलिम्पिक असोसिएशनच्या लोगोचं अनावरण आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी जिल्हा क्रीडा अधिकारी दिलीप दिघे, ज्ञानेश्वर खरंगे, निर्मल थोरात, विलास दवणे, प्राध्यापक संतोष भुजबळ, रावसाहेब बाबर, संजय धोपावकर, अविनाश काळे, प्रशांत गंधे, निलेश कुलकर्णी, विशाल गर्जे, सतीश झेंडे, शैलेश गवळी, निलेश मदने आदींसह खेळाडू व विविध संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार जगताप यांनी शहरातून चांगले खेळाडू तयार होण्यासाठी वाडिया पार्क मैदानात सुविधांची निर्मिती करण्यात येत असल्याचं सांगितलं.
पूर्वीच्या काळामध्ये क्रीडा क्षेत्राला आपण जर पाहिलं तर फार तितकं म्हणावं तितकं महत्व नसायचं. आणि आपल्याला माहिती आहे, पूर्वीच्या काळामध्ये थोडासा मुलं बाहेर खेळत असली की आई वडील रागवायचे, काय खेळतो किंवा अभ्यास कर. प्रत्येक आई वडिलांचा शब्द असायचा, कुठलाही खेळ असू द्या, क्रिकेट जरी खेळत असेल, फार प्रशिक्षणाचे क्लासेस देखील नसायचे. पण आता विनायकजी प्रत्येक खेळाचे आता क्लासेस निर्माण झाले. म्हणजे पूर्वी फक्त क्रिकेट असायचं, पण आता तशी परिस्थिती झाली. अगदी छोट्यातला छोटा खेळ याचे देखील आता प्रशिक्षक निर्माण झाले. आणि चित्रपट आपल्याला पूर्वी चित्रपटाची संकल्पना काय असायची, तर चित्रपट फक्त मनोरंजन म्हणून पाहिला जायचं. पण आता अलीकडच्या काळामध्ये विशेषतः खेळावरती जे चित्रपट निर्माण झाले तर त्याच्यातनं बरंच आता खेळाडू घ्यायला लागले की आपल्याला देखील हा खेळाडू कसा याच्यावर चित्रपट बनला तर याच्यातनं आपल्याला प्रेरणा मिळाली पाहिजे. आणि म्हणून चित्रपट मनोरंजनाकरता नाही तर खेळावरचे चित्रपट हे प्रेरणा देणारे चित्रपट म्हणून निर्माण होऊ लागले. आणि म्हणून या चित्रपटाच्या माध्यमातून अनेक मुलांना प्रेरणा मिळू लागली आणि म्हणून त्याच्यावरती देखील एक चांगल्या प्रकारे सर्व खेळाडू निर्माण होतात पण आपल्याला पाहायला मिळेल. म्हणून आपण देखील सर्वांनी याच्यातून एक प्रेरणा घेतली. एक ही अहमदनगर डिस्ट्रिक्ट ऑलिम्पिक असोसिएशन निर्माण केली. याच्यातनं आताच दिघे साहेब आणि कुरांगे साहेबांनी सांगितलं की वाडिया पार्क हे काय आजचं नाही, ज्यावेळेला शॉपिंग कॉम्प्लेक्स नव्हतं त्यावेळेसपासून वाडिया पार्क आहे. आणि वाडिया पार्क असल्यापासून अनेक वेगवेगळ्या संघटना असतील, अनेक वेगवेगळे राजकीय मंडळी असतील, अनेक लोकांनी प्रयत्न केले की याचं फक्त एक मोठं क्रीडा संकुल, भव्य क्रीडा संकुल झालं पाहिजे. पण त्यावेळेची काय परिस्थिती माहिती नाही, चांगली का वाईट आपण म्हणता येणार नाही. पण त्यावेळेच्या काही लोकांनी ते जिल्हा क्रीडा संकुल समितीला ठराव करून दिलं, ते ठराव झाला, ते क्रीडा संकुलच्या ऐवजी फक्त शॉपिंग कॉम्प्लेक्स निर्माण झालं, पण क्रीडा संकुल काय तयार झालं नाही. प्रत्येक असोसिएशनचं ऑफिस होतं, ते खाली गेले, एका असोसिएशनला परत ऑफिस दिलं नाही, कारण ते झालं सरकार मालकीचं, पूर्वी ते महानगरपालिकेच्या मालकीचं होतं, पण ते त्यावेळेस नगरपालिका महापालिका जे काय असेल त्यांनी ठराव केला आणि ते दिलं कोणाला? जिल्हा क्रीडा संकुल समिती. जिल्हा क्रीडा संकुल समिती म्हणजे महाराष्ट्र सरकारने दिलं आणि त्याच्यावरचे सगळे अधिकार सर्वसामान्य लोकांचे, क्रीडा संघटनाचे सगळ्यांचे अधिकार निघून गेले. आणि म्हणून आबा तुमच्यासारखे लोक आम्हाला काहीतरी म्हणायला लागले की आता काहीतरी करा, काहीतरी करा, पण एकदा ठराव झाला का ते गेलं तर परत काहीच करता येत नाही. म्हणजे आपल्याला सुद्धा काही करायचं म्हटलं तर क्रीडा संकुल समितीची, दिघे साहेबांची, खुरांगे साहेबांची, गर्जे साहेबांची, सगळ्यांच्या परवानगी घेऊनच पुढे जावं लागतं. आणि म्हणून तिथून खेळ हद्दपार झाले अशी देखील परिस्थिती मागच्या काही काळामध्ये निर्माण झाली होती. पण तुम्ही सगळे लोक असोसिएशन ऍक्टिव्ह असल्यामुळं तुमच्या सगळ्या ऍक्टिव्हेशनमुळं ते काही ना काही प्रमाणात तिथे खेळ निर्माण झाले. आणि हळूहळू मग अधिकारी वर्गाने देखील प्रयत्न केले काही ना काही प्रमाणामध्ये, जसं आपण म्हणतो की फुल ना फुलाची पाकळी, तिथं वेगवेगळे जसं बास्केटबॉलचं कोर्ट निर्माण झालं, छोटं स्विमिंग टँक निर्माण झाला, असे वेगवेगळे खेळ निर्माण झाले. आणि म्हणून तुमच्यासारख्यांचा आमच्यावरती देखील दबाव होता की क्रीडा संकुल झालं पाहिजे. आणि म्हणून धोपकर सर आज तुमच्या सर्वांच्या एक दबावामुळं आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना ज्यावेळेस संधी मिळते या महाराष्ट्राच्या सर्वोच्च सभागृहामध्ये जायची, तर तिथं देखील आम्ही प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नाच्या माध्यमातून जो या सगळ्या मंडळींनी आराखडा तयार केला होता, जवळपास 50-51 कोटी रुपये अंदाजे रकमेचा जो आराखडा तयार केला होता, आपण त्याला राज्य सरकारच्या माध्यमातून संपूर्ण आराखड्याला ही मंजुरी मिळवली.
पदाधिकाऱ्यांना मी थोडक्यात ही संकल्पना सांगतो की जेणेकरून आपल्याला सर्वांना लक्षात येईल की ही संकल्पना आम्ही तीन मित्र एकत्र बसून सहज गप्पा मारता मारता तयार झालेली ही संकल्पना आहे की जेणेकरून ही संघटना स्थापन करण्याचा उद्देश की बुवा आपल्या जिल्ह्यातील सर्व संघटना एकत्र येऊन सर्व खेळाडूंचा विकास होईल आणि सर्व संघटना एकसंध बांधल्या जातील, हा याच्या मागचा एक उद्देश आहे.
दिलीप दिघे यांनी वाडिया पार्कसाठी आमदार जगताप यांनी 51 कोटींचा भरीव निधी उपलब्ध करून दिल्याचं सांगितलं. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.